विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारत एकोणीसशे साठ नंतरचा घडामोडीचा जो दुसरा भाग आहे तो बघणार आहोत. त्या दिवशी आपण यामधील पहिला भाग बघितला होता, ज्यामध्ये आपण एकोणीसशे पन्नास साठ ते ऐंशीपर्यंत सत्तरपर्यंतचा कालावधी बघितला होता. आज आपण एकोणीसशे एकोणीसशे ऐंशीपासूनचा कालावधी बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हा आहे एकोणीसशे ऐंशीचे दशक. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये राजकीय व्यवस्थेला अनेक नवीन आव्हानाला सामोरं जावे लागले. म्हणजे प्रत्येक जे दशक गेले त्याच्यामध्ये काही ना काही आपल्याला चॅलेंजेस आलं, आपल्याला आव्हान आले, ते आपल्याला पेलावे लागले. शिखांनी पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या निर्मितीची मागणी केली. म्हणजे त्यांची जो मागणी होती की बा स्वतंत्र पंजाबमध्ये त्यांनी स्वतंत्र खलिस्तान म्हणजे स्वतःचा एक दुसरा राज्य मागण्याची त्यांनी एक प्रकारे मागणी केली. त्याच्यासाठी आंदोलन सुरू झाले आणि हे आंदोलन एवढे उग्र झाले की याचं आंदोलनचं रूपारण रूप म्हणजे रूपांतर म्हणजे म्हणजे भांडणामध्ये झालं. मोठ्या प्रमाणात म्हणजे मृत्यू झाले, लोक मृत्युमुखी पडले लोकां लोक याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे आणि ह्या सर्व आंदोलनाला कुठेतरी पाकिस्तानचा जो पाठिंबा होता तो पूर्णपणे दिसत होता येथील. आणि याच्यामुळे काय झालं, येथील जे सुवर्ण मंदिर आहे अमृतसरला जे सुवर्ण मंदिर आहे त्या ठिकाणी इथे जे यां जे अतिरेकी होते, हे खलिस्तान संघटनेचे जे अतिरेकी होते, यांनी तिथे काय घेतला, आश्रय घेतला ह्या मंदिरात. हे तुम्हाला माहीत आहे, सुवर्ण मंदिर आहे आपल्या भारतातील आणि इथे त्यांनी काय घेतला, आश्रय घेतला हे अतिरेक. आणि त्याच्यासाठी त्यांना बाहेर काढण्यासाठी हे भारतीय लष्कर तिथं पाठवण्यात आले. आणि हे भारतीय लष्कर तिथं पाठवण्यात आल्यामुळे त्या मंदिरात जेव्हा भारतीय लष्कर गेले त्याच्यामुळे जे पंजाबचे जे नागरिक होते किंवा तिथले जे हे पंजाबी धर्मीय लोक होते त्यांना कुठेतरी ते मनाला लागलं, त्यांना ते बरं चांगलं नाही वाटलं. आणि त्याच्यामुळे काय झालं की ती त्यामधीलच एक जो सुरक्षा रक्षक होता इंदिरा गांधीचा, त्यांनी काय केलं, जे इंदिरा गांधी होती त्यांची त्या हत्या केली. आणि हे हत्या त्यावेळेस जे पण जे शीख समुदाय आहे त्याच्यामधले जे अतिरेकी संघटनेचेच जे हितचिंतक होते त्यांच्याद्वारे इंदिरा गांधीची हत्या झाली. आणि यांच्याच नेतृत्व ह्याच कालखंडामध्ये ईशान्य म्हणजे जो आपला ईशान्य भाग आहे भारताचा त्या ठिकाणीही उल्फा संघटना उल्फा संघटना मोठ्या प्रमाणात जे असममध्ये होती, असम जो राज्य आहे आपला तिथं उल्फा संघटना होती, त्याचं पण आंदोलन मोठ्या प्रमाणात तिथे त्यावेळेस चालू होतं. आणि अशातच काय झालं, अशातच आपल्या देशाची जो बागडोर आहे म्हणजे एक प्रकारचे आपल्या देशाची जे म्हणजे सूत्रे आहे ते प्रधानमंत्री म्हणून इंदिरा गांधीनंतर राजीव गांधींनी हातात स्वीकारले. तर हे राजीव गांधी आहे आणि ह्यांची जो छवी होती ते अतिशय साफसुथरी छवी अशी मानली जाते. आणि त्यांनी नेहमीच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्था आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे नेहमीच त्यांनी असा प्रयत्न केला की आपल्या देशातील जे अर्थव्यवस्था आहे ते कशा पद्धतीने सुधारेल व आपल्या देशामध्ये जो विज्ञान तंत्रज्ञान कशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये भरारी घेऊ आणि दुसऱ्या देशाच्या म्हणजे तुलनेत आपण पुढे राहू, असं त्यांच्यासाठी राजीव गांधींनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. श्रीलंकेमध्ये जे तमिळ अल्पसंख्याक लोक होते सम त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजीव गांधींनी पुढाकार घेतला. म्हणजे श्रीलंकेमध्ये जो अल्पसंख्याक समुदाय होता तमिळ लोकांचा, त्यांचे प्रश्न होते, त्यांना सोडवण्यासाठी राजीव गांधींनी पुढाकार घेतला. तमिळ समुदायाला देशांतर्गत स्वायत्तता देऊन एक संध श्रीलंकेच्या कल्पना त्यांनी पाठिंबा दिला, परंतु या संदर्भातील त्यांच्या प्रयत्नाला यश आले नाही. म्हणजे त्यांनी प्रयत्न केले की तमिळ समुदायातील जो देशाअंतर्गत त्यांना स्वायत्तता देऊन त्यांना एकत्रित आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांच्या या प्रयत्नाला काही यश आले नाही. संरक्षण सामग्री आणि विशेषतः बोफोर्स कंपनीकडून लांब पल्ल्याच्या तोफा खरेदी संदर्भात झालेल्या भ्रष्टाचाराच्या प्र भ्रष्टाचाराच्या प्रकरणात त्यांना बरीच टीका झाली. म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी बोफोर्स कंपनीकडून काही देशासाठी तोफा विकत घेतल्या होत्या, लांब पल्ल्याच्या तोफा ज्यांच्या आपल्याला युद्धामध्ये कामात येतात, आणि त्याच्यात त्यांना त्यांच्यावर ह्या राजीव गांधीवर भ्रष्टाचाराचा आरोप लावण्यात आला. आणि ह्या भ्रष्टाचाराचा आरोप लावल्यामुळे राजीव गांधीची प्रतिमा कुठेतरी मलिन झाली होती आणि त्याच्यामुळे त्या त्या काळात जे इलेक्शन्स झाले, जे वोटिंग झाले, त्याच्यामध्ये कुठेतरी राजीव गांधीला त्याचा फटका पडला व काँग्रेस पक्षाचा तिथे काय झाला, पराभव झाला. आणि हा मुद्दा जो होता बोफोर्सचा, ह्या भ्रष्टाचाराचा, हा मुद्दा विरोधी पक्षांनी मोठ्या सीताफशीने सीताफितीने हाताळला. ह्या नंतर विविध पक्ष एकत्र येऊन जनता दलाचे विश्वनाथ प्रताप सिंग यांना भारताचे प्रधानमंत्री झाले. म्हणजे याच्यानंतर काय झालं की जे विश्वनाथ प्रताप सिंग आहे, कारण की भारताला यांना म्हणजे राजीव गांधीला एकत्रितपणे हरवणं कठीण होतं, त्याच्यामुळे हे सगळे जे छोटे छोटे दल होते ते एकत्रित आले व त्यांनी आम काँग्रेस पक्षाची ला हरवलं व तिथे मग त्यांनी एकत्रित येऊन जो विश्वनाथ प्रताप सिंग होतं त्यांना काय केले, प्रधानमंत्री म्हणून त्यांना सत्ता हातात दिली. हे विश्वनाथ प्रताप सिंगना प्रधानमंत्री झाले. इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षण धोरण हे त्यांचे सर्वात मोठे योगदान होते. म्हणजे विश्वनाथ प्रताप सिंग आले तर त्यांनी जे इतर मागासीय वर्ग होतं त्यांच्यासाठी कार्य केले व त्यांनी त्यांच्यासाठी आरक्षण रिझर्वेशनचा कोटा त्यांनी निर्माण केला आणि हे त्यांच्या म्हणजे जे कार्य होतं त्याच्यातून मोठं योगदान मानलं जातं. पक्षांतर्गत वादविवादामुळे ते फार काळ प्रधानमंत्री पदावर राहू शकले नाही. म्हणजे भरपूर म्हणजे तुम्हाला माहीत आहे की जेव्हा भरपूर जेव्हा पार्टी मिळून जेव्हा एक स सत्ता निर्माण होते, जसं आता सध्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना मिळून जेव्हा सत्ता निर्माण आहे तर नेहमी काही ना काही त्यांच्यामध्ये आपण बघतो की कोणी काही स्टेटमेंट करते, कोणी कोणत्या पक्षाचा नेता काही स्टेटमेंट करते, कोणत्या पक्षाचा नेता काही स्टेटमेंट करते आणि त्याच्यामुळे काय होते, कुठेतरी ते सरकार पडेल अशी नेहमी आपल्यांना भीती असते. तसंच काहीतरी होते प्रत्येक वेळा या सरकारमुळे पण झालं होतं आणि त्याच्यामुळे न एकोणीसशे नव्वदमध्ये चंद्रशेखर हे भारताचे प्रधानमंत्री बनले. म्हणजे वादविवाद मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते जास्त काळ पंतप्रधान पदावर राहू शकले नाही आणि त्याच्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये चंद्रशेखर आझाद जे होते ते प पंतप्रधान बनले. त्यांचेही सरकार अल्पकाळ टिकले. तेही काही जास्त काळ सरकार चालू शकले नाही व त्यांचेही सरकार अल्पकाळ टिकले व एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये निवडणूक प्रचारादरम्यान श्रीलंकेतील लिट्टे लिट्टे एक काय होती म्हणजे श्रीलंका अतिरेकी संघटना होती, लिट्टे नावाची अतिरेकी संघटना होती. त्यांनी काय केले, त्यांनी राजीव गांधीची हत्या केली. राजीव गांधीच्या म्हणजे त्या त्यांच्या मनात राजीव गांधी विरोधात कुठेतरी रोष होता आणि त्याचा एक परिणाम म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. दोन हजार चारमध्ये राजीव गांधी यांना न्यायालयाने बोफोर्स प्रकरणात निर्दोष आणि त्याच्यावर जो त्यांच्यावर जो बे बोफोर्सचा एक ठपका लागला होता जेव्हा ते जीवित होते, ज्याच्यामुळे ते इलेक्शन हरले होते, ते त्यां त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना न्यायालयाने काय केलं, निर्दोष मुक्तता केली. एकोणीसशे ऐंशीचा कालावधी.